शासनाने पोलीस भरतीमध्ये सामील होण्यापासून तर त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत पोलीस अंमलदारांची कारकीर्द पाहून पदोन्नती करीत असते. शासनाच्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या जी आरनुसार पदोन्नतीकरिता पारित झाला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ग्रामीण भागातील पोलीस अंमलदारांची शहरी आणि ग्रामीण भागातील पोलीस अंमलदारांची पदोन्नती आदेश पारित झाले असून वरिष्ठांकडून त्यांना सन्मानित केले आहे. परंतु अमरावती ग्रामीण एकोणसाठ पोलीस अंमलदारांची ग्रेड पी एस आय पदावर वरिष्ठांकडून पदोन्नती देण्यात आली आहे. अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी अजूनही पदोन्नती दिली नसल्याने त्यांना ग्रेड पी एस आयचा ड्रेस घालण्यास मनाई केली आहे. अमरावती ग्रामीण भागातील बरेचसे पोलीस अंमलदार हे पदोन्नतीविना सेवानिवृत्त झाले आहेत आणि काही अंमलदार सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहेत. त्यामुळे त्यांना सेवानिवृत्ती होईपर्यंत पदोन्नती मिळेल किंवा नाही या प्रतीक्षेत आपली राहिलेली सेवा नैराश्याने देत आहेत. त्यामुळे अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक त्यांच्या प्रमोशनची वाट मोकळी करेल याकडे पोलीस अंमलदारांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.